राम राम, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बुधवारी एकादशीला मकर संक्रांती आलेली आहे. संक्रमणचा पुण्यकाळ दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सायंकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत आहे. तसेच सूर्य ह्या दिवशी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ, उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र धारण केलेले असून हातात गदा घेतलेली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे व पायस भक्षण करत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त तीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांती ज्या दिशेकडून येते त्या दिशेकडील लोकांना सुख प्राप्त होते व ज्या दिशेकडे जाते तिथे क्लेश दुःख होतात. संक्रांती काळात तिलमिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे लावणे, तिलहोम, तिलतर्पण, तिलभक्षण व तिलदान अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. संक्रांतीच्या पर्व काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषय सेवन ही कामे करू नयेत. संक्रांती पर्व काळात नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गुळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती दान करावे. तर यावर्षी देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळा रंग आहे तो घालायचा नाही आहे, परिधान करायचा नाही आहे. शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा वापर करू नका. पिवळ्या रंगाच्या व्यतिरिक्त लाल, हिरवा, गुलाबी हे रंग तुम्ही वापरू शकतात. अजून मकर संक्रांतीला काळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. एकच सण आहे ज्या दिवशी काळे कपडे परिधान केल्या जातात. मकर संक्रांतीला सुगड पूजन केले जाते. तर संक्रमण दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी आहे, तरी सुगड पूजन वगैरे सकाळपासून एकच्या आधी करावे व दाने दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत द्यावे. यावर्षी मकर संक्रांती एकादशीला आलेली आहे. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न आहे की तिळगुळ खावा किंवा नाही. तिळगुळ खाल्ला तर उपवास मोडणार तर नाही, तर एकादशीला तिळगुळ खाण्यास हरकत नाही. संक्रांत जरी एकादशीच्या दिवशी आलेली असेल व एकादशीचा उपवास असेल तरीही तिळगुळ खाता येईल. जन्म नक्षत्रावरून संक्रांतीची शुभाशुभ फळे: विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा प्रवास, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका सुख सौख्य, पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा, रेवती आजार, अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृग, आद्रा वस्त्र लाभ, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा नुकसान, महापूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती उत्तम द्रव्य.